सुरेश दादा, अहो सुरेश दादा ऐका, सुरेश दादा, तुम्ही या निकालाने खुश आहात का?
अरे एक एक प्रश्न विचारा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तुम्हाला सांगतो मंडळी, या वेळेची निवडणूक खूप वेगळी झाली आहे. या निवडणुकीमध्ये सर्वच पक्ष खुश आहेत. या निकालाने सर्वच जण आनंदी आहेत. आता याचं कारण असं की सत्ता स्थापन करते म्हणून भाजप खुश, काही जागा वाढल्यात म्हणून काँग्रेस खुश, अजित दादाला कसा दणका दिला म्हणून काका खुश, शिंदे गटाला कसा हादरा दिला म्हणून आपले उद्धवजी खुश आहेत. तुम्हाला सांगतो, बिहारमध्ये पलटू बाबू म्हणजे नितीश बाबू यांनी तेजस्वी यादव याला कसा हादरा दिला म्हणून ते पण खुश आहेत. अशा रीतीने सर्व. आणि एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, कुठल्याही प्रकारचा आरोप नाही झाला म्हणून EVM मशीनसुद्धा तितकीच खुश आहे. अशा तऱ्हेने सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या देशामध्ये हॅप्पी वातावरण आहे.